कसं बघता ह्या सगळ्या खरं तर राज्यात कायदा सुव्यवस्था राहिली नाही आहे हे वारंवार अनेक घटनांवरनं सिद्ध होत आहे काही दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष यांना पण दिवसा ढवळ्या मारहाण झाली एवढंच नाही तर ज्या सर्वोच्च सभागृह या राज्याचं आहे त्या सर्वोच्च सभागृहामध्ये सुद्धा गेल्या दोन चार दिवसामध्ये एकमेकांना शिवीगाय करण्याचा सुद्धा प्रकार चालू आहे आणि आज तर पडळकर आणि आव्हाडांच्या समर्थकामध्ये मारहाण झाली आणि पडळकरांनी बाहेर येऊन सांगितलं की मारहाण झालेला विचारा किती लागला आहे म्हणून म्हणजे इतकी सत्तेची उन्मतपणा आज भारतीय जनता पार्टीच्या गृह खात्याच्या माध्यमातून या कार्यकर्त्यांमध्ये आलेली आहे खरं तर आज विरोधी पक्ष म्हणून व्यक्तिशा तुमच्या विरोधात कुठली भूमिका घेत नाही परंतु राज राज्यातील जनतेचे प्रश्न सोडण्यासाठी विरोधी पक्ष म्हणून आम्ही सरकारच्या विरोधात भूमिका घेत असतो परंतु ह्या भूमिकेला न्याय देण्याच्याऐवजी जे विरोध भूमिका घेत आहेत त्यांना डोळ्या मारहाण केली जाते आणि त्यामुळे राज्यात कायदा सुव्यवस्था कशी आहे खरं तर अशा प्रवृत्तींना ने वेळीच रोखलं पाहिजे नाहीतर यापुढच्या काळामध्ये सुद्धा अशा प्रवृत्तीच्या विरोधात सुद्धा आम्हालासुद्धा दोन हात करावे लागतील आणि ते आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून निश्चित करू